अ, आजचा हा आदिवासी आणि बंजारा आरक्षण या संदर्भामध्ये महाराष्ट्रामध्ये जे काही सध्या मोर्चे निघत आहेत, खरं म्हणजे हे मी तर सरळ म्हणेन की हे जे जातीवादी धर्मांच्या विचारधारेवर जे चालणारं सरकार आहे ह्यांचे हे षडयंत्र आहे. खरं म्हणजे होऊ शकत नाही, बंजारा समाज हा आदिवासीच्या आरक्षणामध्ये येऊ शकत नाही, हे होऊ शकत नाही. परंतु हे जाणून बुजून हे सत्ताधारी सरकारचं हे फेल्युअर आहे. आज बेरोजगारी एवढी वाढते मोठ्या प्रमाणामध्ये, महागाई एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये वाढते, पेशा भरतीची अंमलबजावणी आहे, वन वन फॉरेस्टची अंमलबजावणी आहे. आज या राज्याचे महसूल मंत्री यांनी गडचिरोलीमध्ये स्टेटमेंट दिल्यानंतर जी आर काढला की आदिवासींच्या जमिनी आता भाडेपट्ट्याने देता येतील, लीजवर देता येतील. म्हणजे काय, ज्या आदिवासींच्या जमिनी आहेत ह्या सरळ सरळ या मार्गाने काढून घेण्याचे हे षडयंत्र आहे. आणि आता हे जे काही बंजारा समाजाने आदिवासी समाज आरक्षणामध्ये घुसखोरी करण्याचा जो प्रयत्न केला हे होऊ शकत नाही, त्यांनाही माहिती आहे. पण हे जे सरकार आहे हे जाती जातीमध्ये द्वेष निर्माण करून, तेढ निर्माण करून, एकमेकांच्या विरोधामध्ये उपसावून हे अशा प्रकारचे जे काही महाराष्ट्र राज्यामध्ये प्रयत्न चालू आहेत हे खरं म्हणजे सरकारचे फेल्युअर आहे. आम्ही हे सांगू इच्छितो की सरकारने हे करू नये करू नये. जे बुनियादी मुद्दे आहेत, जे बेसिक मुद्दे आहेत हे घेऊन सरकारने पुढे आलं पाहिजे. जाती जातीमध्ये हे झगडे लावून काय होणार नाही. परंतु आता जिल्हा परिषद निवडणूक आलेल्या आहेत, पंचायत समितीच्या निवडणूक आहेत, म्हणून काही ना काही यांना हा इश्यू पाहिजे, काही ना काही राजकारण घेऊन गेलं पाहिजे आणि म्हणून हे त्यांनी सुरू केलेलं आहे. आम्ही सर्वच जसं आज या ठिकाणी भुसारा साहेब आहेत, गावित साहेब आहेत, आम्ही सर्व पक्षभेद मतभेद सर्व सोडून जेव्हा जेव्हा समाजावर अशा प्रकारचा अन्याय होईल किंवा अशा प्रकारचं कोणी घुसखोरी करण्याचा प्रयत्न करेल तर आम्ही सर्वजण एकत्र येणार आणि त्या अनुषंगाने आज सर्वच एकत्र इथे आलेलो आहोत. कष्टकरी संघटना आहे, आदिवासी एकता परिषद आहे, अनेक सर्व संघटना आहेत, सर्व पक्षी आम्ही या ठिकाणी आज पालघर जिल्हा कलेक्टर कार्यालयावर आलेलो आहोत. आम्ही आमचं निवेदन दिलेलं आहे, कलेक्टर महोदयांना आम्ही सांगितलेलं आहे की या मोर्चाच्या आधारे जो काही आम्ही तुमच्यासमोर मागणी ठेवलेली आहे याच्या रिपोर्टिंग तुम्ही सरकारला करावं. आजच्या या ठिकाणी अशा पद्धतीने
सर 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 हा आदिवासी बहुल क्षेत्र आहे आणि या ठिकाणी आपण आवाहन केलं होतं की आजी माजी आमदार, खासदार आणि जिल्हा परिषद अध्यक्ष या लोकांनी आवाहन केलं होतं. मात्र सत्ताधारीतले जे आहे खासदार किंवा आमदार या आंदोलनात तुम्हाला दिसून येत नाहीत, काय म्हणाल?
खरं म्हणजे आज आम्ही तळागाळातले जे आदिवासी समाजापैकी जे आमदार म्हणून आज विधानसभेमध्ये गेलेले आहोत, हे आम्ही आमच्या आरक्षणाच्या माध्यमातून गेलेलो आहोत. आणि खरं म्हणजे आज तो सत्तेमध्ये असेल नसेल तरीसुद्धा <clears throat> आज या ठिकाणी जे पालघर जिल्हाधिकारी कार्यालयावर जे आरक्षणाच्या विरोधामध्ये जे आम्ही इथे आंदोलन केलं, तर खरं म्हणजे सत्ताधारी आमदार असतील तरी यायला पाहिजे. आज गावित साहेब आलेले आहेत, इतर आमदारांनी सुद्धा यायला पाहिजे होतं, कारण त्या आदि आदिवासी म्हणजे त्या रिझर्वेशनच्या आधारे त्या असेंब्लीमध्ये आहेत ना, त्याची त्यांना जाण त्यांनी जाण ठेवली पाहिजे. ते आले नाहीत, खरं म्हणजे यायला पाहिजे होतं.
येणाऱ्या काळात त्यांना त्याचा फटका पडेल का निवडणूक?
हे बघा, ते मी काही सांगू शकणार नाही. आदिवासी जनता जे आदिवासी जे मतावर, आता खरं म्हणजे बघा, आदिवासी बिगर आदिवासी सर्वांची मतं आम्ही घेतलेली आहेत. खरं म्हणजे सर्वच आम्ही भाऊबंधव आहोत, पण आमच्यामध्ये झगडे लावण्याचे कारस्थान हे कोणाचे आहे? सरकारचे कारस्थान आहे. आज पालघर जिल्ह्यामध्ये बंजारा समाज असेल, इतर समाज असेल, एवढ्या वर्षापासून का गुन्हे गोविंदाने राहत नव्हतो का? राहत होतो, परंतु जाणून बुजून हे कटकारस्थान सुरू केलेलं आहे आणि आज एकमेकांवर टीका करावं लागतात, एकमेकांच्या मदत वाद निर्माण होत आहेत. तर हे सरकार हे सरकारचे षडयंत्र आहे, हेच मी इथे सांगेन.
बघा, सत्ताधारी पक्षापेक्षा माझ्या माझ्या दृष्टीने समाज महत्त्वाचा आहे आणि शेवटी या ठिकाणी बंजारा आणि धनगर समाजाने आणि कोळी समाज जो आहे, जो आपला मराठवाड्यातला कोळी, यांनी जी काय मागणी केलेली आहे की त्यांनी <clears throat> बंजारांनी हैदराबाद गॅजेटरचा आधार घेतलेला आहे, परंतु हैदराबाद गॅजेटरमध्ये अठराशे चौऱ्याऐंशी, एकोणावीसशे नऊ, एकोणीसशे एकवीस या गॅजेटमध्ये त्या ठिकाणी त्यांचा कुठेही ट्राईब असा उल्लेख नाही. त्यांचा उल्लेख नोमॅडिक ट्राईब असा उल्लेख आहे, म्हणजे त्यांचा भटक्या जातीमध्ये त्यांचा उल्लेख आहे. त्या ठिकाणी कर्नाटकमध्ये त्यांना अनुसूचित जातीमध्ये त्यांचा समावेश आहे. राजस्थानमध्ये त्यांच्या त्या ठिकाणी अनुसूचित शेड्यूल ट्राईब शेड्यूल कास्टमध्ये उल्लेख आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थाने बंजारा समाजाला या ठिकाणी काही राजकीय पुढारी त्यांना त्या ठिकाणी भडकवत आहेत, त्यांच्यामध्ये गैरसमज पसरवत आहेत आणि म्हणून अशा या त्या ठिकाणी लंबाडी असेल किंवा अन्य ज आपला जे बंजारा समाज आहे त्यांना महाराष्ट्रामध्ये जवळजवळ त्यांना बंजारांना तीन टक्के आणि इतर नामडी ट्राईबना ए अ ब क ड मध्ये जवळजवळ अकरा टक्के त्यांनी त्या ठिकाणी आरक्षण दिलेलं आहे. आणि त्यामुळे खरं म्हणजे गॅजेटरपेक्षा घटना महत्त्वाची आहे, घटना श्रेष्ठ आहे. त्यामुळे ही जी काही मागणी करता आहे ही त्या ठिकाणी म्हणजे आपला बाय प्रपोजली मुद्दा म्हणून त्या ठिकाणी अशा प्रकारे मागणी करून आदिवासी आणि बंजारा आणि धनगरांमध्ये या ठिकाणी एक तेढ निर्माण करायच्या, जाती जातीमध्ये समज गैरसमज पसरवायच्या अशा प्रकारे जे केलं जाते अत्यंत चुकीचं आहे. धनगरांच्या केसमध्ये सुद्धा हायकोर्ट सुप्रीम कोर्टमध्ये सुप्रीम कोर्टात तीन वेळा त्यांच्या त्या ठिकाणी हाय सुप्रीम कोर्टाने रिजेक्ट केलेला आहे. आणि म्हणून या ठिकाणी काही पॉलिटिकल लोक स्वतःच्या स्वार्थासाठी म्हणून या ठिकाणी अनुसूचित जमातीमध्ये समावेशची मागणी करत आहे, परंतु ती मागणी ही निरर्थक आहे.
भारताच्या संविधानामध्ये किंवा घटनेमध्ये कुठल्याही प्रकारे आदिवासी समाजामध्ये इतर समाजाला आरक्षण देण्याची तरतूद नसताना धनगर समाजाचं आरक्षण एक नाही तर दोन वेळा माननीय सुप्रीम कोर्टाने कोर्टाने नाकारलेलं असताना या ठिकाणी काही राजकीय लोकांच्या षडयंत्रामुळं गॅझेटियरचा दाखला देत त्या ठिकाणी बंजारा आणि धनगर समाजाला पुन्हा आरक्षण मागण्यासाठी काही लोक प्रोत्साहित करत आहेत आणि राज्यभरामध्ये वेगवेगळे मोर्चे निघत आहेत. त्या मागणीला आमचा विरोध आहे आणि त्या विरोधाला विरोध करण्यासाठी आज या ठिकाणी आम्ही हा मोर्चा काढलेला आहे. सुप्रीम कोर्टाने धनगर समाजाचं आरक्षण दोनदा नाकारलेलं आहे, त्यांचा प्रश्नच येत नाही. बंजारा समाजाचा उल्लेख हा न्यूमॅटिक ट्राईब भटक्या विमुक्त जमाती जातीमध्ये आहे, जमातीमध्ये आम्ही जमाती आहोत. त्यामुळं घटनेच्या आणि संविधानाच्या माध्यमातून त्यांची मागणी चुकीची आहे. सातत्याने आम्ही सांगत आलो की धनगर समाज आणि बंजारा समाज यांचे जे नेते आहेत हे त्यांच्या समाजाला दिशाभूल करतात आणि मग ती भोळीबाबडी जनता त्या ठिकाणी मोर्चे काढते, आंदोलन करते. मला वाटतं सरकारने त्यांचं त्या ठिकाणी त्यांनी समज काढली पाहिजे, त्यांना त्या ठिकाणी चांगलं नियमात काय आहे, घटनेत काय आहे, कायद्यामध्ये काय आहे याची माहिती करून दिली पाहिजे आणि ती सरकारची जबाबदारी आहे. आज या ठिकाणी आदिवासी आरक्षण बचाव समितीने हा मोर्चा आयोजित केलेला आहे. आम्ही सर्वपक्षीय नेते, आजी माजी आमदार, खासदार या ठिकाणी उपस्थित आहेत आणि समाजासाठी आम्ही सर्व संघटना या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. निश्चितपणानं यापेक्षा अधिक तीव्र आंदोलन पुढच्या काळामध्ये या जिल्ह्यामध्ये होईल अशा आश्वासन आपल्याला मी आश्वासित करतो.